नमस्कार. लातूर पोलिसांमार्फत याही वर्षी 30 मार्चला एक धाव सायबर सुरक्षिततेसाठी ही आयोजित केलेली आहे. लातूरकरांनी मागच्या वर्षी एक धाव व्यसनमुक्तीसाठी खूप भरभरून प्रतिसाद दिलाय. माझी आशा आहे आणि खात्री आहे, याही वर्षी 30 तारखेला क्रीडा संकुल येथे सकाळी 5 वाजता सायबर सुरक्षिततेसाठी लातूरकर धावणार आहे. सायबर सुरक्षितता महिलांसाठी आणि सर्वच लोकांसाठी खूप महत्त्वाची आहे. आज आपण बघतायत, मोबाईलच्या वाढत्या प्रसारासोबतच मॉर्फिंग, हॅकिंग, डीप फेक यासारखे चॅलेंजेसला आपल्याला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे याचा प्रचार प्रसार व्हावा, लोकांना याच्याबद्दल माहिती व्हावी आणि याच्यासाठी सुरक्षितता व्हावी, यासाठी लातूर पोलिसांनी ही मॅरेथॉन आयोजित केली आहे. आपण जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये सहभागी व्हावे, हेच माझ्यामार्फत आपल्याला आवाहन.